नमस्कार, PERFECT RLDमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठापासून मोदक बनवणार आहोत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. यामध्ये दोन बोटाच्या मध्ये बसल एवढं आपल्याला मीठ टाकायचं आहे. 2 चमचे साजूक तूप टाकू, मिक्स करून घेऊ. तर अशा प्रकारे हाताने चोळून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपले कणिक पहा अशा प्रकारे झाली पाहिजे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून कणिक मळून घेऊ. कणिक आपल्याला जास्त पातळ पण करायची नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मध्यमच ठेवायचे आहे. तर इथे पाहू शकता आपली कणिक मळून झालेली आहे. 5 मिनटं भिजून देऊ, तोपर्यंत आपण सारण तयार करू. तर सारणासाठी मी तर गॅसवर पॅन ठेवलेला आहे. 1 चमचा त्यामध्ये साजूक तूप टाकलं आहे आणि यामध्ये मी डेसिकेटेड कोकोनट 1 वाटी घेतला आहे ते टाकलं. 2 मिनटं आपल्याला हे डेसिकेटेड कोकोनट परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही ओला नारळ किंवा घरगुती खोबरं किसून ते सुद्धा घेऊ शकता. तर आपलं हे परतून झालेलं आहे. थंड झाल्यावर यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे अर्धी वाटी. थोडीशी इलायची पावडर टाकायची आहे. थोडंसं मिक्स करून घेऊ आणि थंड असल्यामुळे हे हाताने सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घेता येतं. तर अशा प्रकारे हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता छान मिक्स झालेलं आहे. आता इकडे आपलं पीठसुद्धा भिजलेलं आहे. थोडंसं साजूक तूप टाकून पीठ पुन्हा एकदा चांगलं मळून घेऊ. पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आता यामधलं थोडंसं पीठ घेऊन हातावर गोळी तयार करून घेऊ आणि पोळपाटावर आता ही गोळी आपण लाटून घेऊ. तुम्हाला लहान मोठा किती मोठा मोदक पाहिजे तेवढी तुम्ही याची ही जी लाटी आहे ती घेऊ शकता. तर यामध्ये 1 चमचा सारण टाकून पाहू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे 2 बोटाच्या मध्ये धरून याला दाबत दाबत आपल्याला कळ्या तयार करायच्या आहेत. तर एका एका बोटाच्या अंतराने ह्या कळ्या तयार करायच्या आहेत.
तर अशा प्रकारे कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत आणि आता मोदक बंद करून घेऊ. एकदम सोपा आणि सिंपल कळ्याचा मोदक आहे हा. जास्त काही याला जास्त काही करायची गरज नाही. तर खूप छान असा मोदक तयार झालेला आहे, पाहू शकता. तर दुसरी एक मी तुम्हाला पद्धत दाखवते, एकदम सोपी आहे. तर या पद्धतीमध्ये आपल्याला गोल लाटी घेऊन अशा प्रकारे वाटी तयार करायची आहे. आता या वाटीमध्ये सारण भरू आणि बंद करून घ्यायचं आहे. यामध्ये काय होतं, आपल्या 2-3च कळ्या तयार होतात, पण छान मोदक तयार होतात आणि सोपे पण आहेत करण्यासाठी पटकन. तर हे मोदक तुम्ही तळून घेऊ शकता किंवा वाफवून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपले मोदक तयार झालेले आहेत. इथं मी तेल तापायला ठेवलं होतं, तर आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे. मोदक टाकताना आपल्याला गॅस फुल ठेवायचा आहे आणि मोदक टाकल्याच्या नंतर मध्यम आचेवर आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे आहेत. तर मोदक सारखे हलवत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता आपले मोदक तळून झालेले आहेत, काढून घेऊ. मस्त छान असे क्रिस्पी मोदक तयार झालेले आहेत. दुसरी बॅच तळण्या अगोदर आपल्याला गॅस वाढवायचा आहे आणि मोदक तेलामध्ये टाकायचे आणि मोदक टाकून झाले की पुन्हा आपल्याला मध्यम आचेवर हे मोदक तळून घ्यायचे आहेत. गॅस मध्यम ठेवायचा आहे. तर मोदक अशा प्रकारे आपल्याला सारखे हलवत सगळ्या बाजूनी व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तर खूप छान असे मोदक तळून तयार झालेले आहेत. तर इथे पाहू शकता सगळे मोदक मी तळून घेतलेले आहेत. 21 मोदक आपले तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.